मोताळा तालुक्यात मोठ्या प्रमाणात पावसाने हाहाकार केला असून या ठिकाणी शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शेताच्या बांधावर गेले असून लवकर शासनाची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार असे सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितले तर प्रशासनास तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश सुद्धा दिले सकाळी चारच्या दरम्यान मला वाटते राहेरा गुळभेली उबाळखेड आणि नळकुंड आणि काहीसा थोडसा खामखेडचा म्हणजे सारखा खाम, खाम, सा प्रकार झाला सव्वा दीड तासामध्ये इतका पाऊस कोसळला की असा पाऊस याच्यापूर्वी कधीच कोसळला नाही आणि मोठ्या प्रमाणात नळगाव नळगंगा धरणामध्ये सुद्धा पाणी त्या ठिकाणी गेलं बुलढाण्यातल्याही अनेक गावांना त्याचा फटका बसला त्यातून ती पाणी करून त्या ठिकाणी आलो ही हो। आता ही सगळ्या शेतकऱ्यांचं जिथं जिथे नुकसान झालं सगळी आमची महसूलची टीम तहसीलदार साहेब आहेत सगळे पटवारी वगैरे सगळे आम्ही सोबत आहोत सगळ्या शेतकऱ्यांचा सर्वे करण्याचा प्रयत्न म्हणजे शंभर टक्के आम्ही करणार अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यातमध्ये आता मी पाणी पाहिलं आणि त्यांना असं वाटून आलं की आमचं सगळं उद्ववत्त झालं आहे त्यांना मी सांगितलं की आपण एकदम असं काही म्हणाला वाईट वाटून घेऊ नका दुःखाचा क्षण आहे नुकसान आहे पण सरकार पाठीशी आहे आणि शासनाकडनं आपण प्रत्येक शेतकरी एक पण शेतकरी आपण मदतीशिवाय वंचित ठेवणार नाही त्याच्यामुळे आमचे सगळे कर्मचारी प्रामाणिकपणे जातील जिथे माणूस जाऊ जाऊ शकत नसेल तिथे ड्रोनने आपण त्याचे हे करू पंचनामे करू पण शेतकऱ्यांना शंभर टक्के मदतीचा प्रयत्न करू हे राहायला धरणाची सुरुवात एकोणीसशे नव्याण्णव सुरू झाली होती आणि अनेक वेळेस त्याच्या पहिली सुप्रमा दुसरी सुप्रमा अगदी तिसरी सुप्रमा म्हणजे अनेक वेळेस त्याचा कॉस्ट पण धरणाची वाढत गेली आणि धरण कधी होईल असं कधी असं वाटत नव्हतं पण मी मनाशी ठरवलं होतं अधिकाऱ्यांना बसून काही झालं तरी या वर्षी राहऱ्या धरणाची धार दाबायची आणि पाणी साठवायचं आणि याच या धरणावर पिडीएन करून म्हणजे पिडीएन म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाईपलाईन नेऊन शेता का शेताच्या बांधापर्यंत हे पाणी आपल्याला पिकाकरता पोहोचायचं आहे आणि आज एक आनंदाचा क्षण आहे की कालच्या पावसाने काही ठिकाणी शेतकऱ्यांना नुकसान झालं पण हे धरण मात्र शेतकऱ्यांना दिलासा देणारं पाणी याच्यामध्ये आलं या वर्षी धरणामध्ये पाणीसाठा खूप कमी प्रमाणामध्ये ठेवा लागतो नियमाप्रमाणे पण पुढच्या वर्षी पाणीसाठा याच्यापेक्षा दहा पटीने वाढेल आणि हे धरण एवढ्या क्षमतेचं की मला नाही वाटत की हे धरण भविष्यात कधी कोरडं पडेल आणि मग याचा शंभर टक्के सगळे शेतकरी आनंद व्यक्त करत आहेत की या धरणामुळे आमच्या गावाला खूप मोठं पिण्याचं पाणी असेल शेतीचं पाणी असेल हे त्यांना मिळणार आहे